पन्नास रुपयामध्ये हे आमच्याकडे कॉईन पाऊच आहेत हे असे.
ओके
आमच्याकडे हे ऑफर्समध्ये हे खणाचे सुद्धा Wallets आहेत, हे पण दोनशेचे आहेत, पण आम्ही आता ऑफर्समध्ये ह्याला ऐंशी रुपयांना काढले.
ओके,
इंडिगो कलर्स वगैरे आहे, ब्लॅक आहे, येलो आहे, ग्रीन आहे.
म्हणजे तुम्हाला जे कलर चॉईस करायचे करू शकता याच्यामध्ये.
ही एक आहे, खणामध्ये एक आहे. हे हँड बटवे आहेत. हे जे आहे गोल्डन कलरचं, हे मायक्रो पॉलिश आहे, त्याच्यामुळे हा Sling Bags आहे.
ओके,
ही मोबाईल स्लिंग आहे, ह्याच्यामध्ये फक्त वॉकला वगैरे जायला फोन वगैरे ठेवायला मी असं मोत्याचं हँडल दिलेलं आहे, जेणेकरून ते लूक येईल. आणि इथे असे लटकन दोरी वगैरे.
पाहू शकतो मी हे काय आहेत.
हे मेटल क्लचेस आहेत, मेटल बॉक्स क्लच आहे, ह्याला पण sling आहे.
Okay ओके
खणाचे आहेत ते, नथी आहेत त्याच्यावरती, त्याला सुद्धा आतून स्लिंग आहे.
okay ओके,
ही एक फ्लॅपची स्लिंग आहे, ही तुम्ही ॲज it is shoulder सुद्धा यूज करू शकता. याला सिंगल कंपार्टमेंट आहे. आमच्याकडे महिला मंडळांनी बनवलेलं एक तोरण आहे ते.
wow, असं एकदम फुलं ओरिजिनल वाटतंय ते.
हो,
खूप सुंदर म्हणाले बघा.
हे एक जकाची टोट आहे ही आमच्याकडे. ह्याच्या साईडला लेगझिन आहे, लेदर नाही आहे हे.
तर असे काही बघा टोपी पण आहेत. आता आपले पारंपरिक सण येत आहेत, तर त्यासाठी पण आपल्याला अशा मेन तर ही गोष्ट आपल्याला खूप लागते.
हा एक फोर सेट आहे आमच्याकडे. याच्यामध्ये स्लिंग बॅग आहे, हे असं कॉईन पाऊच आहे, मोबाईल पाऊच आहे आणि इवन ही अशी मोठी टोट सुद्धा येते. ही एक ट्रॅव्हलिंगसाठी बॅग आहे, पूर्ण टफेटा कापडाची आहे, आतमध्ये सुद्धा मोठं कंपार्टमेंट आहे. चार
समजा कोणाला तुमचं आर्टिकल घेऊन कोणाला बिझनेस करायचा आहे, करू शकतो का? असं पॉसिबल आहे तुमच्याकडनं?
हो, तुम्ही रिसेलिंग करू शकता.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आज आपण आलो आहोत ठाणे पश्चिमेला. ठाणे पश्चिमेला ऊर्जा गिफ्ट्स करून या ठिकाणी आलो आहोत. आणि हे जे शॉप आहे ते ठाणे भारत सहकारी बँक ह्याच्या लगभग बाजूलाच आहे. आणि आज आपण इथे पाहणार आहोत यांच्याकडे बरेच सारे बॅगेचे कलेक्शन आहेत. जसं बघायला गेलं कॉटनमध्ये, परत पैठणीमध्ये, अजून जरीमध्ये, असे काही बरेच सारे पॅटर्नमध्ये आहेत. आणि सुरुवात यांच्याकडे पन्नास रुपयापासून होते. मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपण बॅगेचे आपल्याला काय काय कलेक्शन पाहायला मिळतात.
तर समोर ताई आहेत, ताईंना विचारूया आपण. ताई, सर्वात पहिलं आपलं नाव?
माझं नाव विद्या. आमच्या ब्रँडचं नाव आहे ऊर्जा गिफ्ट्स. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स फॅब्रिकमध्ये, खणामध्ये, पैठणीमध्ये किंवा पॅचवर्कमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स आमच्याकडे, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. आमचा महिला बचत गट आहे. तोरणं, Chauran Aasan किंवा महिलांनी बनवलेले वेगवेगळे प्रोडक्ट्स आमच्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, सर्वात पहिलं आपलं आमच्या Tejasvini and Rohan vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही आता काय काय आज आम्हाला कलेक्शन दाखवणार आहात आणि तुमच्याकडे बॅगेचे सुरुवातीपासून कितीपासून सुरुवात होती?
आमच्याकडे बॅग्सची प्राईस पन्नास रुपयापासून तर दोन हजारापर्यंत आहे.
Okay,
Coin pouch, tote bags, sling बॅग्समध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे आहेत. तोरणं आहेत, चौरंग आहेत, ओटीचे रुमाल आहेत, नऊवारी साडी वगैरे शिवून मिळतो किंवा खणाची साडी वगैरे सुद्धा तुम्हाला सहावारी मिळेल.
ओके.
बेडशीट्स आहेत, टेबल सेट मिळेल. इवन आमच्याकडे ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत, ट्रॅव्हलिंगसाठी लागणारे ॲक्सेसरी, डॉक्युमेंट ऑर्गनायझर वगैरे, File Folder, असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स, फाईल्स असे उपलब्ध होतील.
तुम्ही काही तुमचे आर्टिकल्स दाखवायच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला तुमच्या ऊर्जा गिफ्ट्समध्ये यायचं कसं हे फक्त लोकांना जरा सांगा, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना जरा सांगा.
ऊर्जा गिफ्ट्समध्ये यायला ऑप्शन आहे, विष्णुनगर एरियाचं नाव आहे, अचिजा रेस्टॉरंटच्या समोर आहे, ठाणे भारत सहकारी बँकच्या बाजूलाच आहे. स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाचं वॉकिंग आहे. गजानन वडापाव नियर बाय आहे, जवळपासच आहे, जास्त लांब नाही आहे.
ओके ओके, चला तर आपण सुरुवात करतोय आजचे जे आर्टि आर्टिकल्स आहेत दाखवायला. तर सर्वात पहिले पन्नासवाले तुम्ही सुरुवात करा दाखवायला काय.
पन्नास रुपयामध्ये हे आमच्याकडे कॉईन पाऊच आहेत. हे असे
ओके
असे कॉईन पाऊचेस आहेत, खणामध्ये आहेत, कॉटनमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत. कलर वगैरे option, single single chain आहे, सिंगल चेन आहे, सिंगल चेन.
ओके, सिंगल म्हणजे single zip असते ना, सिंगल झीपमध्ये हे पन्नास रुपयामध्ये. ओके, अशामध्ये.
याच्यामध्ये तुम्ही चाव्या वगैरे, तुमचे मेडिसिन्स किंवा कॉईन्स वगैरे असं काही ठेवू शकता.
ओके, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आमच्याकडे आता ऑफर्समध्ये आलेले आहेत. हे पन्नास पन्नास रुपयाला ऑफर्समध्ये आहेत. हे मोठे मोठे मोठ्या साईजमध्ये हे सगळे पन्नास रुपयाला ऑफर्समध्ये आहेत.
ओके, मोठ्या साईजमध्ये थोडे.
स्टॉक आउट होत आले आहेत, पटापट संपत आहेत.
ओके, थोडेच आहे स्टॉकमध्ये, तर लवकरात लवकर या आणि इकडे येऊन परचेस करा. अजून त्या व्यतिरिक्त?
त्या व्यतिरिक्त आमच्याकडे हे ऑफर्समध्ये हे खणाचे सुद्धा Wallets आहेत.
Okay
हे पण दोनशेचे आहेत, पण आम्ही आता ऑफर्समध्ये ह्याला ऐंशी रुपयांना काढलेले आहेत.
okay
त्याच्यामध्ये फोनही राहतो, इथे कार्ड्स वगैरे ठेवायला होल्डर्स आहेत, पैसे वगैरे ठेवायला, कॉईन्स वगैरे असं ठेवायला इथे सुद्धा कॉईन पाऊच वगैरे असं कॉईन्ससाठी पॉकेट आहे.
ओके
इथे असं मॅग्नेट दिलेलं आहे. हे कसं आहे, हे पण ऐंशी ऐंशी रुपयाला ऑफर्समध्ये आहे.
okay
हे पण stock out होत आलंय.
okay ओके, त्यानंतर?
त्यानंतर आमच्याकडे सिंगल पर्सेस आहे, सिंगल चेनचे आहेत, डबल चेनमध्ये आहेत, कॉटनमध्ये पण आहेत. ह्या डबल चेन आहेत. इथे ह्याच्या आतमध्ये सुद्धा चेन आहे. ही वन सेवन्टी फाईव्हची आहे, पूर्ण कॉटनमध्ये.
ओके, ही वन सेवन्टी फायमध्ये. ओके,
ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग आहेत, इंडिगो कलर्स वगैरे आहे, ब्लॅक आहे, येलो आहे, ग्रीन आहे.
म्हणजे तुम्हाला जे कलर चॉईस करायचे करू शकता याच्यामधले.
हो, त्याच्यामध्ये भरपूर रंग आहे.
बघा कलर पुष्कळ आहे त्याच्यामध्ये. आणि याची प्राइस रेंज काय असेल तरी one seventy five.
One seventy five.
Okay, one seventy फायच्या रेंजमध्ये. प्रत्येकाची तुम्हाला प्राईस सांगू शकणार नाही मी, तुम्ही इकडे या आणि बघा कसे काय बरेच सारे कलेक्शन आहे यांच्याकडे, खूप सारे कलेक्शन्स आहेत. तर तुम्हाला इकडे येऊन बघून जेवढं व्हिडिओमध्ये समजणार त्या समोर येऊन बघाल तेवढं तुम्हाला फायदा आहे.
हो, नेक्स्ट ह्या Sling Bags आहे.
त्या व्यतिरिक्त अजून
ही मोबाईल स्लिंग आहे. ह्याच्यामध्ये फक्त वॉकला वगैरे जायला फोन वगैरे ठेवायला ही आयडियल आहे एकदम.
ओके, इकतमध्ये काय?
इकतमध्ये वगैरे आहे.
ओके
हे एक आहे कॉटनमध्ये मोराची, खणामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके
ही एक आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे अजून रंग आहेत.
ओके,
ह्याची पण प्राइस अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे फ्लॅपमध्ये.
अडीचशे रुपये स्टार्ट आहे. या अजून या साईडला काही असे बॅग्स आहेत
या सगळ्या ही लाईन आहे ती पूर्ण स्लिंग बॅगेची आहे, स्लिंग बॅग्सची आहे.
स्लिंग बॅग्समध्ये आहेत काय? ओके, स्लिंग बॅग्समध्ये काही दाखवा याच्यातले स्लिंग बॅग्समधले.
ही एक आहे, खणामध्ये एक आहे.
ओके
ही सिंगल कंपार्टमेंट आहे. ही अशी इथे इनरमध्ये एक पॉकेट आहे, बॅकला एक आहे.
ओके
खणामध्ये सुंदर अशी एक आहे. एक कॉटनमध्ये सुद्धा आहे, सेम पॅटर्न आहे एक कॉटनमध्ये आणि खणामध्ये.
ओके, आणि याच्यासोबत काय बेल्ट येतो काय?
अडीचशे रुपये प्राईस आहे. हो, याचा बेल्ट आहे आतमध्ये. हे आम्ही असं फोल्ड करून ठेवले, ह्याचं बेल्ट आहे, अडकवून स्लिंग आहे ही क्रॉसमध्ये अडकवायला.
ओके, असा बेल्ट येतो, म्हणजे असा अडकवून वगैरे हे करू शकतो आपण. ओके, स्लिंग बॅग.
त्याच्याच बरोबर ही फ्लॅप, ही कॉम्पॅक्टवाली स्लिंग आहे.
ओके
इथे एक पॉकेट आहे हा, इथे इनरमध्ये सुद्धा आहे, फ्रंटला सुद्धा आहे आणि बॅकला सुद्धा आहे.
ओके
असं पॉकेट आहे. आणि ह्याला सुद्धा बेल्ट आहे. ही पण स्लिंग आहे, ही पण स्लिंग तीनशेची आहे.
okay ओके. आणि या साईडला ही मोबाईल स्लिंग करून लिहिली आहे कुठली एक्झॅक्टली?
ही एक मोबाईल स्लिंग आहे, झिप अँड लॉक. ही वाली एक आहे, ह्याला पण स्लिंग आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग आहेत.
ओके
ही जस्ट मोबाईल वगैरे कॅरी करायला आयडियल आहे. ह्याच्यामध्ये ही प्लास्टिकमधून काढून ही एक न्यू स्लिंग आले आमच्याकडे. ह्याच्यामध्ये पण आतमध्ये एक पॉकेट आहे, बॅकला सुद्धा आहे आणि फ्रंटला सुद्धा आहे.
ओके
ही पण एक आहे, ही मोबाईलसाठी आहे खास.
ओके. आणि या ठिकाणी पण काही पाहू शकतो मी, हे वरती काय कलेक्शन आहे ते?
हे हँड बटवे आहेत. हे जे आहे गोल्डन कलरचं, हे मायक्रो पॉलिश आहे, त्याच्यामुळे हे काळा पडत नाही.
ओके ओके
बनारसीमध्ये आहे, पैठणीमध्ये पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कापडामध्ये आहे. त्याची रेंज सहाशे आहे. पार्टी वेअर, लग्नासाठी वगैरे किंवा गिफ्ट द्यायला वगैरे आयडियल्स आहे.
ओके.
आणि बाजूला जे आहेत ते?
बाजूला जे आहेत ते बटवे आहेत. ह्याला आम्ही असं मोत्याचं हँडल दिलेलं आहे जेणेकरून ते लूक येईल. आणि इथे असे लटकन दोरी वगैरे हे असे एक पॅक करायला हे असं दिलेलं आहे. ह्याला बेस वगैरे पण छान आहे.
ओके
ब्राईट जास्त यूज करतात ते.
ओके. आणि ह्याच्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत ते?
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे आहेत.
ओके, हे सगळे कलर्स आहेत याच्यामध्ये. आणि वरती पण तेच आहेत ते?
हो, वरती सुद्धा त्याचंच कलेक्शन.
ओके. आणि इकडे काय पाहू शकतो मी, हे काय आहेत?
हे मेटल क्लचेस आहेत. मेटल बॉक्स क्लच आहे. ह्याला पण स्लिंग आहे जेणेकरून आपण खांद्यावर अडकू शकतो, हा हँड फ्री राहतील.
ओके ओके ओके. आणि याच्यामध्ये पण
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत आणि वेगवेगळ्या प्राईस सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. प्युअर पैठणी पण आहे.
ओके. हा प्युअर पैठणीमध्ये का?
हा प्युअर पैठणीचा आहे, पूर्ण प्युअर पैठणी आहे.
ओके
ह्याला सुद्धा स्लिंग्स आहे आतून. ह्याची बाराशे रुपये प्राईस.
ओके. आणि हे इरकल क्लच करून काय एक्झॅक्टली हे?
इरकल क्लचमध्ये खणाचे आहेत ते, नथी आहेत त्याच्यावरती.
ओके ओके
त्याला सुद्धा आतून स्लिंग आहे.
ओके. याची पण अशी आतून आहे.
हो, ही पण सहाशे रुपयाची कॉस्ट आहे.
ओके
त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत. ब्लॅक आहे, हा एक आहे मोरपिसी, पर्पल आहे, असे अजून वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल.
ओके
हे आमच्याकडे ज्वेलरी बॉक्स आहे, ज्वेलरी ठेवायला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा पाउचेस वगैरे आहेत आतमध्ये. इथे बँगल्स ठेवायला तुम्हाला ऑप्शन आहे. इथे तुमचे काही छोटे छोटे आहेत ते ठेवायला तुम्हाला ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये तीन पाऊच आहेत. हे स्मॉल पाऊच तीन आहेत आणि हे मोठे तीन आहेत. हे असे सहा पाऊचेस आहेत आणि प्लस हे असे एक आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत आपल्याकडे. एक मरून कलर आहे, एक पिंक कलर आहे आणि एक गोल्डन कलर आहे.
तर असे काही बघा टोपी पण आहेत. आता आपले पारंपरिक सण येत आहेत, तर त्यासाठी पण आपल्याला अशा मेन तर ही गोष्ट आपल्याला खूप लागते. कुठल्याही पूजेला झालं, गणपती बाप्पा आणायला झाले, बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशी या टोपी लागतात. तर असे बरेच सारे यांच्यामध्ये असे पण काही चॉईसेस आहेत. आणि बघा लहान मुलांसाठी पण आहेत.
हे आमच्याकडे एक नवीन पॅटर्न आहे, ही प्युअर पैठणीची आहे. ह्याला असं आम्ही छोटंसं एक हँडल दिलेलं आहे मोत्याचं पूर्ण.
ओके.
त्याच्या आतमध्ये झीप वगैरे आहे. प्युअर पैठणी एकदम. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग आहेत. हे एक आहे, पूर्ण जरी वर्क आहे,
ओके, जरी वर्कमध्ये.
हँडवर्क आहे पूर्ण ह्याच्यावरती.
ओके
ह्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत. ब्लॅकमध्ये सुद्धा दोन शेड्स आहेत.
ओके
हे एक आहे पॅचवर्कमध्ये एक पूर्ण, ही सेमी पैठणी आहे.
ओके
ही एक जरी वर्क आहे. हे पण सगळे जरी वर्कच आहेत.
ओके बघा पॅटर्न तुम्हाला पुष्कळ मिळतील याच्यामुळे. जरी वर्कमध्ये पण आहेत, पैठणीमध्ये पण आहेत, प्युअर पैठणीमध्ये पण आहेत.
ही प्युअर पैठणी आहे. हे एक आहे जरी वर्क, टिकल्यांचं काम आहे पूर्ण,
ओके, त्यातला आहे त्यातला एक तुम्हाला एक दाखवतो मी आज जरी वर्क केलेला. हा तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण त्यांनी बनवलेला हँडमेड आहे, असं नाही चिकटवलेलं आहे, पूर्ण तुम्हाला दिसत असेल हे.
टिकल्यांचं वर्क. ही पॅचवर्क डायरी आहे पूर्ण. हे पॅचवर्कचं काम आहे. ह्याचं कवर तुम्ही रियूज करू शकता दुसऱ्या डायरीसाठी. याच्यावर डेट नाही आहे किंवा कुठलीही इयर मेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे कित्येक वर्षही तुम्ही डायरी यूज करू शकता. डायरी संपली तर डायरीसुद्धा वे तुम्हाला मिळेल किंवा तुम्हाला कवर हवं असेल दिसं कवरसुद्धा रिफाईन तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये ही एक काता प्रिंट आहे आणि ही इकतची एक कलामकरण आणि इकत आहे, असं दोघांचं कॉम्बिनेशन आहे. आणि खणामध्ये सुद्धा पॅचवर्कची आहे ही अशी, जे खणाचं कापड यूज केलं आहे. ह्याची सिल्वर काट आहे आणि ही एक गोल्डन काटमध्ये असे कलर्स अवेलेबल आहे. ही एक फॅब्रिकची डायरी आहे. ही टू फिफ्टी पेजेसची आहे. ह्याच्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशनचं एक पेज आहे जिथे तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन मेन्शन करू शकता. ह्याच्यावरती ह्याच्यावरती सुद्धा डेट आणि इयर असं काहीच नाही आहे, त्याच्यामुळे कित्येक वर्षही तुम्ही ही डायरी यूज करू शकता. ही एक टू पीस टोट आहे, सॅटिन मटेरियलची आहे, सिल्कमध्ये, वॉटरप्रूफ आहे. आतून सुद्धा वॉटरप्रूफ आहे आणि बाहेरून सुद्धा. इथे सिंगल कंपार्टमेंट आहे, आतमध्ये सुद्धा एक कंपार्टमेंट आहे आणि बॅकला सुद्धा एक आहे. आणि हे असं छोटं पाऊच त्याच्यावरती आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा हो.
पाऊच फ्री सोबत त्याच्या,
आणि हे एक कलर आहे ब्लॅकमध्ये, एक व्हाईट आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून रंग आहे त्याच्यामध्ये. टोट आहे, ही खादी सिल्कमध्ये आहे. त्याच्यामध्ये ए फोर साईजची फाईल राहते छान आणि उभी बॉटल सुद्धा राहते. हे एक कलर आहे त्याच्यामध्ये, हा एक खादी प्रिंटमध्ये आहे, ही एक कॉटनमध्ये आहे कोयरी, ही वारली प्रिंट आहे. असे चार रंग याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हा एक फोर सेट आहे आमच्याकडे. याच्यामध्ये स्लिंग बॅग आहे, हे असं कॉईन पाऊच आहे, मोबाईल पाऊच आहे आणि इवन ही अशी मोठी टोट सुद्धा येते. सहाशेची रेंज आहे, कॉटनमध्ये आहे, सॅटिनमध्ये आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत, इंडिगो प्रिंट्स आहेत, कलमकारीमध्ये आहेत, ऑफ व्हाईट आहेत, ह्या इंडिगो प्रिंट्समध्ये सुद्धा आहेत वेगवेगळे कलर्स.
म्हणजे या सगळ्यामध्ये सेम चार चारचा सेट आहे.
हो, हा पूर्ण सेटचा सेट आहे.
ओके, बघा चारचा सेट आहे. प्राइस किती बोललात तुम्ही?
सहाशे, ह्याची सहाशे रुपये रेंज आहे.
सहाशे रुपये.
गिफ्टिंगसाठी आयडियल आहेत, खूप रिझनेबल रेट्स आहेत.
ओके, आणि या साईडला काही आपण पाहू शकतो.
हो, या साईडला ह्या डबल कंपार्टमेंटमध्ये टोट आहे, जूटची आहे ही. ह्याला डबल कंपार्टमेंट आहे इथे पूर्ण.
ओके
इथे आतमध्ये सुद्धा झीप आहे याच्या.
ओके,
इथे फ्रंटला एक मोठा पूर्ण पॉकेट आहे, इव्हन बॅकला सुद्धा आहे.
पण याची काय प्राइस रेंज आहे तरी?
ह्याची साडेपाचशे रुपये प्राईस आहे.
साडेपाचशे रुपयाला. ओके,
ही एक कॉटनची टोट आहे, इकतमध्ये आहे ही.
बघा, असे पण काही आहेत कॉटनमध्ये. ओके, इकतमध्ये.
सिंगल कंपार्टमेंट आहे ह्याचं. आतमध्ये झीप आहे, बॅकला सुद्धा आहे.
ओके
ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आहेत. चारशे रुपयाची रेंज आहे.
ओके
ही एक स्लिंग बॅग आहे, डबल कंपार्टमेंटची स्लिंग बॅग आहे. डबल कंपार्टमेंट आहे, इनमध्ये जीप आहे आणि बॅकला सुद्धा आहे.
ओके
ह्याची साडेचारशे रुपये कॉस्ट आहे.
ओके.
ही इकतमध्ये एक स्लिंग आहे, आयडियल आहे. दोन्ही साईडला लेगझिन दिलं आहे, आर्टिफिशियल आहे, लेदर नाही आहे, फिलअप होत नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत. इकतमध्ये हा ग्रे एक कलर आहे, ग्रीन आहे, ब्लॅक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत.
बरेच सारे कलर्स आहे याच्यामध्ये पण.
हो, ही एक फ्लॅपची स्लिंग आहे. ही तुम्ही ॲज it is shoulder सुद्धा यूज करू शकता. याला सिंगल कंपार्टमेंट आहे, इनरमध्ये एक चेन आहे, इवन बॅकला सुद्धा चेन आहे. इथे इथे तुमचा फोनही राहील. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत. ऑफ व्हाईटमध्ये आहे, मरून आहे, व्हाईट कलर आहे, इवन येल्लो आहे, कलामकरीमध्ये आहे, ब्लॅक कलर आहे. वेगवेगळे रंग अवेलेबल होतील.
कलर खूप पुष्कळ कलर आहे त्यांच्याकडे बॅगेमध्ये.
ही एक पॅचवर्क बॅग आहे आमच्याकडे. दोन कलर आहेत, मरून आणि ब्लॅक. पूर्ण पॅचवर्कचं काम आहे, पूर्ण महिला मंडळाने केलेलं आहे. इथे पॅचवर्क आहे, इवन बॅकला सुद्धा पॅचवर्क आहे. इथे पॉकेट आहे, फोन वगैरे असं ठेवायला आहे. पूर्ण कॉटनमध्ये आहे, सिंगल कंपार्टमेंट आहे. आतमध्ये सुद्धा झीप आहे, कॉटनमध्येच आहे पूर्ण. हे टसल्स सुद्धा हँडमेड्स आहेत. याची कॉस्ट आहे सिक्स हंड्रेड. हे आमच्याकडे कोम केस आहे. याच्यामध्ये दोन कोम तरी इझिली राहतात. खणामध्ये आहे, कॉटनमध्ये आहेत. ह्याची कॉस्ट आहे शंभर रुपये. एकदम रिझनेबल रेट्स आहेत. ह्याला वेलक्रो आहे आतमध्ये, हे असं जेणेकरून ते पॅक राहील. हे पेन पाऊच आहेत. इथे त्याच्यामध्ये सात आठ पेन, पेन्सिल्स असं चांगलं राहू शकतं. हे गिफ्टिंग करायला आयडियल्स आहे. स्कूल वगैरे सुरू होत आहेत, त्याच्यासाठी हे गिफ्टिंग करायला खूप छान आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. हा एक आहे इंडिगो कलर आहे, मरून कलर आहे आणि लहान मुलांना गिफ्ट करायला मिनीचे असे रेड कलर आणि ब्लॅक कलर असे दोन आहेत. हे एक आहेत. ही एक ट्रॅव्हलिंगसाठी बॅग आहे. पूर्ण टफेटा कापडाची आहे. आतमध्ये सुद्धा मोठं कंपार्टमेंट आहे. चार पाच दिवसाचे कपडे दोघांचे चांगले मावू शकतात. साईडला पॉकेट्स आहे, जेणेकरून तुमचे ओले कपडे वगैरे किंवा काही तुमचे एक्सेसरीज, कोलगेट्स वगैरे काही ह्याच्यामध्ये राहू शकतं.
ओके, आणि बॅग आहे, वॉटरप्रूफ बॅग आहे.
वॉटरप्रूफ आहे, टफेटा कापडची आहे. ह्याच्यामध्ये ह्याचे बेल्ट जे आहेत ते पूर्ण खालपर्यंत आहेत. दहा किलो वजन कॅरी करतं.
ओके,
फोल्डेबल आहे, फोल्ड होते पूर्ण, पूर्ण फोल्ड होते.
हे फॅब्रिक ज्वेलरी आहे, हँडमेड आहेत. हे सुद्धा हे आमच्या महिला बचत गटने बनवलेलं आहे. याच्यामध्ये हे थ्री लेयर्सचं एक आहे, हे एक चोकर आहे, हे एक आहे. सेवन स्क्वेअर्स आहेत त्याच्यामध्ये. इयरिंग्स वगैरे सुद्धा आहेत ॲड. हे एक फ्लावर्स आहे मिडलला आणि हे एक सिंगल लेअरमध्ये आहे. ही आमच्याकडे एक टिफिन बॅग आहे. ही बेस आहे चांगला, याच्यामध्ये आतमध्ये कॉटन लावलेलं आहे आतमध्ये आणि खाली टफेटा कापड आहे.
ओके
ही चारशेची रेंज आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत. हे एक आहे युनिसेक्समध्ये, हा एक ब्लॅक कलर आहे जेणेकरून जेंट्ससुद्धा यूज करतील. हे एक आहे, हा एक कलर आहे. लेडीज लोकांसाठी खूप सारे कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत.
ओके, बरेच सारे कलर्स आहेत. आणि सरस्वतीच्या रेंजमध्ये हे ते वरती आहेत ते?
हे सरस्वती प्रिंटचे वुडन हँडलचे आहेत. हे वुडन हँडलमध्ये आहेत हे.
ओके, वुडन हँडलमध्ये आहेत. ओके, बघा वुडन हँडलमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि याची काय प्राइस रेंज असेल तरी?
याची साडेतीनशे रुपये प्राईस आहे.
ओके, याची साडेतीनशे. बघा खूप सुंदर बॅग. याला चैन आहे काय?
हो, झीप आहे. इथे एक झीप आहे, आतमध्ये एक झीप आहे आणि मग बॅकला एक झीप आहे.
ओके ओके, खूप सुंदर कलेक्शन आहे पहा.
असे सुंदर असे कलर आहेत त्याचं. आमच्याकडे महिला मंडळांनी बनवलेलं एक तोरण आहे ते. ह्याच्यावर सगळे शुभचिन्ह आहेत, काठ लावलेली आहे, शुभचिन्ह प्रिंटेड आहे, स्क्रीन प्रिंटेड आहे की निघत नाही. हे हे लटकन्स वगैरे लावलेले आहेत हे आम्ही. हे तुम्ही हँडवॉश करू शकता.
ओके, बघा खूप सुंदर आहे तोरण असं बनवलेलं.
तोरणामध्ये अजून एक प्रकार आहे, आंब्याच्या पानाचं तोरण आहे हे.
वाव, असं एकदम फुलं ओरिजिनल वाटतंय ती. <laughs> खूप सुंदर म्हणाले बघा, बोंडा आणि आपलं पान, आंब्याचं टाळ खूप सुंदर म्हणाले बघा.
हो,
आणि याची काय प्राइस रेंज तरी तोरणामध्ये?
आणि हे दोघांची प्राइस साडेपाचशे आहे.
साडेपाचशे रुपये.
कस्टमाइज तुमच्या दाराच्या अकॉर्डिंग करून मिळेल. हे अडतीस इंचाचं तोरण आहे.
ओके,
तुम्हाला बंगल्याच्या दाराच्या साईजने किंवा मंदिराच्या साईजने असं हवं असेल तर त्याप्रमाणे साईजप्रमाणे कस्टमाइज करून देऊ आम्ही.
त्याप्रमाणे तुमच्याकडे मिळून जाईल. ओके, आणि तुम्हाला एक विचारायचं आहे मला की तुमच्याकडे आता समजा कोणाला यायला नाही जमलं तर ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा आहे?
हां, हो, आमच्याकडे ऑनलाईन डिलेवरी आम्ही कुरिअर करतो.
ओके
मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, अक्षरशः आउट ऑफ महाराष्ट्रासुद्धा आमचं कुरिअर जातं.
ओके, त्यासाठी मग कुरिअर करायसाठी काय ऑप्शन काय आहे लोकांना?
कुरिअर करायला ऑप्शन हो, तुम्ही आम आमचा नंबर आम्ही तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला कॉल करू शकता.
कॉन्टॅक्ट नंबरद्वारे करू शकतात तुमच्याकडे?
कुठल्या गोष्टीचे किंवा कुठल्या प्रोडक्टचे फोटोज हवे असतील तर ते शेअर करू. तुम्ही कन्फर्म ऑर्डर करा, सिलेक्ट करा, आम्ही ते कुरिअर तुमच्या ॲड्रेसवर पोस्ट करू. हे चौरंगाचं आसन आहे, चौरंगावर ठेवायला.
हे बघा, चौरंगावर ठेवायला सुंदर असं आसन आहे.
हे अठरा बाय अठराचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आहे. हे ग्रीन कलर आहे, ह्याच्यात रेड कलर आहे, आणि ऑरेंज सुद्धा कलर आहे आणि अदर अजून सुद्धा कलर मिळतील तुम्हाला. आणि हे सुद्धा कस्टमाइज होतं पाठ्याच्या साईजने किंवा पताक्याच्या साईज किंवा छोटा हवा असेल, मोठा हवा असेल किंवा टेबलाच्या साईजने वगैरे असे वेगवेगळ्या साईजने सुद्धा कस्टमाइज करून मिळेल.
ओके ताई, तुमच्याकडे वटपौर्णिमा स्पेशल आता काय आहे?
वटपौर्णिमा स्पेशल ही आमच्याकडे नऊवारी साडी आहे, रेडीमेड आहे.
ओके, रेडीमेड आहे.
हो, रेडीमेड साडी आहे.
ओके, आणि त्या व्यतिरिक्त अजून काही साडी?
त्या व्यतिरिक्त सहावारी साडी मिळेल आमच्याकडे. एक सहावारी साडी आहे, डबल कलरमध्ये आहे ही पूर्ण.
सहावारी साडी आहे, खूप सुंदर अशी.
त्याच्या ब्लाऊज पीस सुद्धा आहेत.
आणि काय स्टार्टिंग रेंज काय याच्यामध्ये, प्राइस रेंज तरी?
हजार रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे नऊवारी साडीची.
ओके, बाकी काय अजून कलेक्शन आहे मागे आपण पाहूया अजून.
हो, ही चंद्रकोरची खणाची टोट आहे ही.
ओके
ही एक चंद्रकोरची बॅग आहे, ही पण स्क्रीन प्रिंट आहे.
ओके, हे कुठल्या मटेरियलमध्ये एक्झॅक्टली?
ही खणाचं मटेरियल आहे, खणाचं मटेरियल आहे.
खणाच्या मटेरियलमध्ये. ओके
ह्याला सिंगल कंपार्टमेंट आहे, आतमध्ये झीप आहे, बॅकला झीप आहे.
ओके
ह्याच्यामध्ये सुद्धा हे चार कलर अवेलेबल आहेत.
ओके, चार कलर अवेलेबल आहेत. आणि या साईडला काय तुम्ही फाईलसाठी वगैरे बोललेलात काही?
हो, हे फाईल फोल्डर्स वगैरे आहे, डॉक्युमेंट ऑर्गनायझर आहेत. हे जे आहे ते डॉक्युमेंट ऑर्गनायझर आहे.
ओके,
हे साडेतीनशेची आहे.
साडेतीनशेमध्ये.
इथे वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत तुमचे डॉक्युमेंट्स ठेवायला वगैरे. इथे तुमचे ओरिजिनल आधार कार्ड्स वगैरे. इथे आतमध्ये झीप सुद्धा आहे की जेणेकरून तुमचे पैसे वगैरे काही इव्हन कॅश असेल तर ती असं ठेवायला.
ओके,
हे सुद्धा वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत. इव्हन हे चेकबुक पासबुक होल्डर आहे.
चेकबुक पासबुक होल्डर आहे बघा.
हो, याच्या आतमध्ये सुद्धा झीप आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बँकेचे चेकबुक, पासबुक हे असं तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
ओके
याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत. अल्फाबेटमध्येच हा एक कलर आहे, ऑफ व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे, असे तीन रंगामध्ये हे अवेलेबल आहेत. अजून सुद्धा वेगवेगळे कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा अजून वेगवेगळे कलर आहे. त्याची अडीचशे रुपये कॉस्ट आहे.
ओके
हे एक File Folder आहे. हे फाईल फोल्डर्स आहेत.
ओके
हे साडेतीनशे रुपयाची कॉस्ट आहे, पण आम्ही आता याला ऑफरमध्ये दोनशे ऐंशीला सेल करतोय.
ओके, ऑफरमध्ये दोनशे ऐंशीला.
दोनशे ऐंशीला. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स.
आणि पाठी काही मी लॅपटॉप बॅग्स पाहू शकतो.
हो, Laptop bags. ह्या डेनिमची आहे, ही इकतमध्ये आहे.
ओके, डेनिममध्ये ते आणि इकतमध्ये.
डेनिम हो, डेनिमची आहे.
हे डेनिम आणि इकतमध्ये. ओके
ही डेनिमची आहे, ती आठशेची आहे.
ओके, कपडा पण खूप छान आहे, एकदम मस्त आहे.
ह्याला सुद्धा एक कंपार्टमेंट आहे जेणेकरून तुमचा चार्जर वगैरे काही असेल एक्सेसरीज ते राहू शकतं.
ओके, हां,
ह्याला स्लिंग सुद्धा आहे की जेणेकरून तुम्ही खांद्यावर वगैरे सुद्धा अडकवू शकाल.
ओके,
इकतमध्ये पण आहे, ती सहाशेची आहे.
इकतमली आहे ती सहाशेची.
ठीक
ह्याच्यामध्ये सुद्धा तुमचा चार्जर प्लस लॅपटॉप राहू शकतो किंवा तुमची एक लिटरची पाण्याची बॉटलसुद्धा ह्याच्यामध्ये राहू शकते.
ओके.
सेफ राहतो एकदम लॅपटॉप. ह्याला सुद्धा स्लिंग आहे.
तर समोर या ताई उभ्या आहेत, ह्यांनी पण इथून शॉपिंग केली. ताईंना विचारूया आपण. ताई, सर्वात पहिले आपलं नाव सांगा दोघांनी.
माझं नाव सपना. मी न्यू बॉम्बे सानपाडा इथून आलेले आहे.
ओके
इथलं कलेक्शन इतकं ऑसम आहे ना, युनिक वाटतंय. प्रेझेंट प्रेझेंट आपण कुणाला तर गिफ्ट द्यायचं असेल, कुणाला म्हणजे बर्थडेचं वगैरे किंवा असं सरप्राईज गिफ्ट देण्यासाठी तर एकदम चांगलं कलेक्शन आहे.
ओके. आणि प्रत्येकाने ती यायला हवं की नाही?
हो, लेडीजनी तर अगदी म, यायलाच हवं ह्या शॉपवर.
चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद. Thank you.
हे एक जकार्डची टोट आहे ही आमच्याकडे. ह्याच्या साईडला लेक्झिन आहे, लेदर नाही आहे, हे लेक्झिन आहे, आर्टिफिशियल आहे, पिलअप होत नाही दोन तीन वर्ष तरी. ह्याला सुद्धा सिंगल कंपार्टमेंट आहे. हे असं इथे क्रॉसला एक झीप आहे, बॅकला सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. हे एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. ह्याची सहाशे रुपये कॉस्ट आहे. ही एक मिलिटरी प्रिंटची टोट बॅग आहे, युनिसेक्स आहे, जेंट्स अँड लेडीज दोन्ही यूज करू शकता किंवा कॉलेज गोईंग मुलीसुद्धा यूज करतात ही बॅग. ही पूर्ण कॉटनची आहे, आतमध्ये सुद्धा कॉटन आहे, झीप आहे इथे क्रॉसमध्ये. ही चारशे रुपयाची रेंज आहे आणि ऑफरमध्ये आम्ही याला थ्री हंड्रेडमध्ये सेल करतोय. ह्याच्यामध्ये सुद्धा तीन कलर आहेत, एक ग्रे कलरची एक आहे, लाईट ग्रीन आहे आणि ही एक डार्क ग्रीन आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तीन कलर आहेत.
तर आपण आता ऑलमोस्ट तुमचं पूर्ण कवर करून झालेलं आहे बॅगेचे कलेक्शन. तर बाकी अजून अजून ह्याच्या व्यतिरिक्त समजा कोणाला इकडे परचेस करायचं असेल इकडे येऊन काय ऑफर वगैरे तर तुम्ही सांगितलातच, बरोबर आहे.
हां,
तर आमचे कोण सबस्क्रायबर आले इकडे तर काही डिस्काउंट वगैरे मिळेल की नाही थोडाफार तरी?
बल्क ऑर्डरला आम्ही डिस्काउंट देतोच, नो इश्यू त्याच्यामध्ये.
ओके
आम्ही त्यांना गिफ्ट देतो, डिस्काउंट नाही. आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे त्याच्यामुळे डिस्काउंट नाही मिळत इथे.
ओके ओके
रिझनेबल रेट्स आहेत, त्याच्यामुळे जास्त कॉस्टिंग नाही आहे बॅगची. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त आम्ही फक्त एखाद्या गोष्टीवरती आम्ही गिफ्ट देतो.
ओके. आणि दुसरी गोष्ट एक मला विचारायची होती, समजा कोणाला तुमचं आर्टिकल घेऊन कोणाला बिझनेस करायचा असेल, करू शकतो का? असं पॉसिबल आहे तुमच्याकडनं?
हो, तुम्ही रिसेलिंग करू शकता. आम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि सांगा आम्हाला रिसेलिंग करायचं आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये रिसेलिंग करता किंवा तुम्ही काय काय रिसेलिंग केलं हे सगळे आम्हाला इन्फॉर्मेशन द्या.
ओके ओके मग
आम्ही तुम्हाला ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये ॲड करू.
ओके
डेलीची दोन पोस्ट तरी तुम्हाला येत जाईल, ती फक्त तुम्हाला फेसबुकला, इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअपला काही ग्रुप्स असेल त्यांना तुम्हाला शेअर करायचं आहे.
ओके
झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये हा तुम्हाला बिझनेस करायचा आहे.
ओके ओके thank you. खूप सुंदर माहिती सांगितलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशीच तुमच्या बिझनेसला अजून चांगली प्रगती होत राहू दे.
हां, thank you.
अजून आमचे जे व्ह्युअर्स आहेत, आमची जी यूट्यूब फॅमिली आहे ती तुमच्यापर्यंत येऊ दे आणि तुमचे सगळे प्रोडक्ट परचेस करू दे अशी आम- आम्ही आशा बाळगतो. चला तर मग धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट नक्कीच कमेंट करून कळवा आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा सुविधा मिळून जाईल. आणि जर तुम्हाला स्टेशनपासून जर तुम्हाला यायचं असेल, ठाणा वेस्टला यायचं आहे आणि स्टेशनच्या लगभग एक चार ते पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तसं तर मी या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ॲड्रेस दिसत असेल इकडचा, त्याशिवाय मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा लोकेशनसुद्धा मेन्शन करीन. आणि त्या व्यतिरिक्त या ठिकाणी तुम्ही बरेच सारे पॅटर्न पाहि पाहिले असाल, कॉटनमध्ये झालं, खणमध्ये झालं, परत पैठणीमध्ये झालं, त्या व्यतिरिक्त बरेच सारे इतर याच- यांच्यामध्ये यांच्याकडे पॅटर्न्स आहेत, खूप सारे पॅटर्न आहेत ब- बॅगेमध्ये. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या वस्तूंचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.